अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे दहा विजयी झालेल्या नगरसेवकांचा सत्कार पक्षाचे राज्य प्रवक्ते संजीव भोर यांच्या हस्ते संपन्न झाला. महायुतीपासून वेगळे होऊन स्वबळावर लढताना शिवसैनिकांनी जिद्दीने मिळवलेला हा विजय महत्त्वाचा असून निवडणुकीमध्ये झालेल्या चुका आणि मित्रपक्षांनी केलेली फसगत सुधारून शिवसेना पुढील वाटचाल करेल असा विश्वास प्रवक्ते संजीव भोर यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान शिवसेना सत्तेमध्ये सहभागी होणार की विरोधी बाकावर बसेल हा सर्वस्वी निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचाच राहील असं सांगत असतानाच यापुढे अहिल्यानगरमध्ये शिवसैनिक स्वाभिमानाची लढाई देत लढेल असा देखील याप्रसंगी भोर यांनी सांगितलंय. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाने अहिल्यानगर मनपात विरोधी बाकावर बसण्याचे संकेत दिलेत. मात्र वरिष्ठ नेत्यांचा काय निर्णय येतो हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे.
अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक निवडणूक शिवसेना स्वबळावर लढली. अतिशय ऐनवेळी घेतलेल्या या निर्णयात यशस्वी होण्यासाठी अहिल्यानगरच्या शिवसैनिकांनी जीवाचं रान केलं. खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचा सच्चा शिवसैनिक, एकनाथ शिंदे साहेबांचा सच्चा शिवसैनिक, या न्यायाने शिवसैनिक लढले आणि आमचे दहा उमेदवार या अटीतटीच्या लढतीत विजयी झाले. उर्वरित पराभूत झालेले अनेक आमचे उमेदवार अगदी थोड्या फरकाने पराभूत झालेले आहेत. काही त्रुटी जर आम्ही वेळीच दूर करू शकलो असतो तर हा आकडा आमचा दुपटीपेक्षा जास्त वाढलेला असता. मात्र झालेल्या चुका, मित्रपक्षांनी आम्हाला आमची जी काही फसगत केली असेल त्यातून घेतलेला बोध हे सर्व जमेस घेऊन या पुढची वाटचाल आमची शिवसेनेची असेल आणि शिवसेना एक मजबूत संघटना शिवसेनेची अहिल्यानगरमध्ये आम्ही उभी करणार आहोत. शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे अहिल्यानगर. अनिल भैयांपासून शिवसेनेची अतिशय भरभक्कम वाटचाल या शहरात झालेली आहे. तेच गतवैभव शिवसेनेला पुन्हा निर्माण करून देण्यासाठी आज आम्ही सर्वांनी संघटितपणे निर्धार केलेला आहे. आमच्या सर्व विजयी उमेदवारांचा या ठिकाणी आम्ही सत्कार केलाय, त्यांच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. सर्व विजयी उमेदवार संघटनेच्या पाठीशी असतील आणि शिवसेना संघटना पक्ष या सर्व विजयी उमेदवारांच्या पाठीशी राहील. या बाबतीत आमचे वरिष्ठ नेते जे काही निर्णय घेतील त्यांच्या आदेशाचं पालन करून आम्ही काम करू. मात्र शिवसैनिक यापुढे या शहरात स्वाभिमानाची लढाई लढेल.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी सुशील थोरात, अहिल्यानगर.